नमस्कार मित्रांनो, मी मधुरा, तुमच्या सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर आज आहे माझा बर्थडे. तर आहे बा माझ्या बर्थडेचं डेकोरेशन कसं वाटतंय तुम्हाला कॉमेंट्समध्ये सांगा. इथे आहे माझं फोटोचा खूप मोठा फ्रेम, खूप छान आहे. आणि मी कशी दिसते हे सांगा कॉमेंट्स करून, आणि हे डेकोरेशन हे कसं आहे हे कॉमेंट्स करून सांगा. तर आता मी माझे सर्व मित्रमैत्रिणी बोलवले आहेत, तर या आपण पाहूया ते आल्यावरती.
इकडे छान फोटो येणार.
लागतोय लागतोय ना?
आज भलतीच एक्साइटमेंट आहे आम्हाला.
ओय, तू उभा राहा, उभा राहा, उभा राहा, त्याच्यात फोटो
बाळू, आता राहिलास तर करू तुझा बर्थडे. रडलास तर नको.
नाही, पोरं घेऊन जायचं पार्लर एक्स्ट्रा आधी.
उभा राहा, उभा राहा. ओले, उभा राहा.
तयारीला.
ए, चिमणे, स्वराज, उभा राहा. नाही, हे हे बघ.
पडणार पडणार. प्रत्युष, प्रत्युष इकडे, प्रत्युष इकडे बघ.
मध्ये घे. अरे आपण दोघं बाजूला राहावे, ह्या दोघांना पण.
प्रत्युष, हे बघ, हा बसा बसा.
प्रत्युष, प्रत्युष, नाही नाही, उभा राहा, उभा राहा. दिसणार नाही. उभा राहा, उभा राहा.
त्याला गोला जम्प नको करू, तो पडेल म्हणून बसते.
खाली घे ते.
No no no, photo photo.
बघ किती आहे, बघ तिथे, बघ.
Madhura बघ इकडे.
एक फोटो फोटो बघ तिकडे बघ.
हे बघ, हे बघ, गोळ्या कुठे गेला?
एक इकडे बघा.
आले आले.
ए हे बघ काय, हे बघ, हे बघ
मधुरा उभा राहा.
ते बघ, ते बघ, ते बघ.
क्रिशू. ए हे बघ, हे बघ, हे बघ प्रत्युष.
इथे, इथे, इथे.
क्रिशा वरती बघ.
चिमू, ते बघ.
माहित होता तो हा म्हणणार आहे.
ओय, कुजून दे, कुजून दे.
खोलून नंतर खोलायचं, आता केक खायचंय ना आपल्याला.
मला म्हणे आज सातचं टायमिंग दिलं तरी मी आठ वाजता आले बर्थडेला.
Cake cake. One and two.
काय एन्जॉय केलं मिस्टर गावाला.
कसलं डोंबलं, लग्नात कुठे एन्जॉय असतं का?
One and two.
नाही, मी गावाला कुठं होते?
मग गावाला
अकराला गेली ना अकराला इथं आले.
इकडे बघ शिवांश, अन्वेष.
One and candy.
मग लग्नाला गेलेले होते
फक्त मला आठ दिवस
Two candy.
गावाला.
लग्नाला गेले, लग्न घरातलं काय आपलं एन्जॉय असतो का?
अ, या.
नुसतं दूध
जाऊ तिकडं.
नवीन
दूध आणि घासभांडी.
या की दरवाजा टाकला पुढे थोडा.
Happy birthday, Launcher.
अगं ते बोलतय, ते लाव बोलतय हॅपी बर्थडे.
ते त्यांना त्यांना
चांगलं चांगलं झालं रे.
लय बोलतय, इतकं बोलतय ना.
हम्म.
खुलून दे.
खोलायचं नाहीये ते, गप्प बस तू.
हम्म, इकडे बघ.
तिला दे, क्रिशाला दे. प्रत्युष, तिला दे
जा तू तुझा.
ठीक आहे, तुम्ही
बाळा. हॅपी बर्थडे कर, तिचा बर्थडे.
हा, घेतो.
ड्रेस एवढं चांगलं किती फोटो ते खराब
तिचा बर्थडे.
काम.
बाहेर.
नाही, आम्ही कुठे गावात नाही, मी तर आहे तर बाजाराच्या कपड्यावर.
अगं बाई, मी नशीब घातला घातला तरी मी ड्रेस हा, दातालाच घातला होता.
नाही, मस्त छान वाटत. मी गावाला घातला होता फर्स्ट टाइम. गावाला घातला होता ना फर्स्ट टाइम. मी ड्रेस ह्याचं पण तेव्हा बघितला होता गार्डनमध्ये कुठल्या तरी.
आता फेकून दिला होता, खराब झाला तो.
हा नाही फेक आता आता
खरंच लय खराब झाला, माहिती का? खराब ड्रेस येते
हे बघ कसं काय बापरे.
हा.
तरी मॅसेज घालून असते.
अरे मी बाजारला गेलेली, बाजारची पिशवी
खुलून दे.
आमची पण काढताय.
केक कट करूया.
हम्म, इकडे बघ.
जा आता तू उभा राहा तिथे.
बाजारची पिशवी तशीच आहे.
किती वेळ जरा रेस्ट करा.
झाली झाली जाऊ का?
झाले झाले.
झाले झाले की
झाल्या पाच
झाली चौकी झाली झाली ना पाच. ओके हां चला धर.
बस झाले पाच. एक दोन तीन चार पाच झाले.
हा लावतो लावतो.
हे पकड.
लावणार रे हॅपी बर्थडे.
ए, तुझा बर्थडे कधी?
नाही करायचं त्याचा Birthday.
Next month.
Next month मध्ये.
बर्थडे राहिलेला आहे, लक्षात ठेव.
मॅडम नको.
पुढच्या वर्षी करू की मोठा.
हा
मेन टायमिंगला आला.
नाही नाही नाही, या वर्षी पार्टी राहिली ना.
या वर्षीची पावी वाऱ्या
सॉंग
बाळू
वर्षी
मेन टायमिंगला आलास.
जा इथे उभा राहा, उभा राहा.
आम्हाला पार्टी पाहिजे आणि
करू आपण केक पण
इथे उभा राहा,
रविवारीच पाहिजे.
मागू जर बर्थडे
इथे उभा राहा.
मग
केक दिवस ठरवू.
आता केक कट करूया.
ते अय
हॅपी बर्थडे.
आपल्याकडे थर्सडेला केकची ऑफर असते.
मेन टायमिंगला आला.
तोंडातला हात काढ, तोंडातला हात काढ.
तिची पण असते की सव्वीस तारखेला.
दरवाजा बंद कर.
तिच्याकडे तिच्याकडे थर्सडेला असते आणि अजून एक कोणती तारीख
तिचे ना थोडीशी.
हम्म.
ते कॅन्डल.
प्रत्युष, ए प्रत्यो,
कशी दिसते ती सगळी
करून आली.
गावावरून आलेली सगळी टगे.
फुल एन्जॉय केलेला आहे शिवाय सगळ्यांनी टोटल पा
सगळ्यांनी या टायमाला
नाही नाही नाही, सगळे राहिले यावेळेस गाव
पूर्ण असे एक नाही की
सगळे गावाला राहिले.
भरपूर.
कोणी एन्जॉय केलं नाही.
आमच्या आपल्या ह्या बिल्डिंग अजून आले पण नाही कोण तर.
प्रत्युष.
आमची बाजू तर काल आले तर आज
भरपूर दिवस राहिलेत पण सगळे आहे ना, एक एक महिना तर राहिलेत सगळे गावी.
विश माग.
चलो खूप खूप
थोडेसे उजळले.
लाईनीनुसार बसले बस.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Madhura, happy birthday to you.
A Raghav, clap कर. प्रत्या,
काय एवढं चांगलं नाव आहे प्रत्युष आणि प्रत्या काय.
मला प्रत्या काउंट कर केक किती आहे.
ए, केक बिक नाही कोणाला काय अजिबात. घरी जायचं घरी.
काउंट कर आपण केक काउंट कर, मग देऊ तुला.
किती केक आहेत? किती केक आहेत?
केक किती आहे?
थांबा एक मिनिट, एक मिनिट.
हे चला उठा सर्वांनी बाजूच ना आता. झालं तुमचं, चला उठा.
टाळ्या वाजवून झाला.
हा ना, चला.
अन्वेष असं धर.
नाही तिथं कसं मग असं लांबून फोटो काढायला लागतोय ना, मग केक बिक भरायला लागतो.
साईडला इकडं रंगने आणलेलं.
हा इकडे बघ. अरे माझ्याकडे बघ ना.
लय धडपडे लय.
हा
देणार बाळू, देणार तुला केक.
केवढं झालं रे तू आदित्य, केवढं दिसतो मोठा
लय हाय कितवीला आदित्य तू?
वाटतंय का पण
कितवीला?
दहावीला जाईल का?
इथं इथं आला तुला तुला फर्स्ट
दहावीला गेला असतं पण ते एक वर्ष
दहावीला गेलो असतो मी आता.
हा.
इथं आला तुला चौथीला माझ्या क्लासला.
ए भरवा केक, केक भरवा की.
दहावीला दहावीला गेला असता तो ना.
तरी पण वाटत नाही.
अजून येत
तो आज हा का
जाऊ जाऊ हात जाऊ.
ए, इकडे बघ शिवांश, शिवांश
आज बघितलं.
हा, एवढ्या दिवसात तुम्ही उभा राहिले बाजूला तर घरात असतो
मी पण बघितलंय शपथ. मी आदित्यला आज बघितलंय, आवाज पण चेंज आहे ना.
तुम्ही जावा.
हम्म, फोटो काढू.
असू देत आता.
आता तो सध्या.
जावा का भरवा की.
समीर की केक खाऊ. काय आलं? कशाला असतो?
चांगला नाही तुमचा फोटो चांगला मस्त पैकी.
One and two.
One and two
झोपायला लागले.
One and two.
काहीच केलं नाही मार्केटला गेलं तर खायला
banana.
One and two.
Happy birthday. खा का सर्व खा.
आई ग, नको ग, नको एवढा.
आ
हम्म.
रागेश कॉलच करतो.
हम्म, मी भरवते.
जा बरं. बस झालं ते व्हिडिओ ठेव.
लय वेळ झाला.
Brake brake clutch normally
चला उतरा.
गिअर ठेवायचा न्यूट्रल मध्ये आणि हँड ब्रेक आणि चावी ऑफ.
मधुराचा बर्थडे लय महागात पडलाय. लय वेळ झाला, अकरा वाजले साई कृपाला यायला. हे धर पोरे.
नाही, मी ब्लॉग नाही.
हम्म?
हे उत्तर पटकन लाव जरा.
चार टेबल बघितलं तर नाही, चार चार टेबल.
तर मित्रांनो, फायनली आम्ही अं, पळसपेला आलो आहे साईकृपा हॉटेलमध्ये. यायला खूप वेळ झाला, रात्रीचे साडे अकरा वाजले. कारण अं, मधुराचा बर्थडे घरीच केला घरीच केला त्यामुळे तिथे पण अ, स- आलेल्या लोकांना नाश्ता पाणी वगैरे ठेवलेला, त्यामुळे खूप वेळ झाला आणि आम्ही का बाहेर जेवायला आले. तर शिवांश पण खूप दमलाय. तर चला तर मग आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Okay, bye, good night.